उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपल्याला बऱ्याच वेळा ताटामध्ये काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. तर आता कैरीचा पण सीझन चालू झालेला आहे, तर कैरीपासूनच आपण अगदी तिखट, गोड, आंबट असा चटपटीत असा कैरीचा मेथांबा बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि योग्य प्रमाणात कसा बनवायचा तो बघणार आहोत. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर इथं मी दोन मीडियम साईजच्या कैरी घेतलेल्या आहेत. कैरी ह्याच आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून त्यातला वरचा जो चीक असतो तो हलकासा जाऊस तोपर्यंत पाण्यात बुडवून ठेवायचा आणि नंतर मग आपल्याला ह्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण ह्याच्या साली काढून घेणार आहोत. साली काढायच्या कारण त्या थोड्याशा तुरट असतात आणि त्यामुळे मेथांब्याची चव आहे ती बिघडू शकते, त्यामुळे आपण साली इथं काढून घेणार आहोत. बऱ्याच वेळा कैरीला जास्त चीक असतो, तर अशा वेळी आपण कैरी आहे ते कमीत कमी 1 ते 2 तास साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या तर कैरीचा चीक आहे तो निघून जातो. आता याप्रमाणे मी कैरीच्या साली आहेत त्या वरच्या काढून घेते. आता दोन्ही कैरीच्या साली काढून घेतलेल्या आहेत, त्याप्रमाणेच आपण हा वरचा जो देठाचा भाग असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये पण बऱ्याच प्रमाणात चीक असतो, त्यामुळे तो आपण काढून घेणार आहोत. आता या कैरीच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. जशा तुम्हाला बारीक मोठ्या हव्या आहेत त्याप्रमाणे ह्या कैरीच्या आपण फोडी करून घेणार आहोत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी मीडियम साईजच्या फोडी करून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही बारीक चकत्या किंवा ह्याच्या किस केला तरी पण चालेल, तर फोडी पण आपल्या ह्या पटकन शिजणार आहेत. तर कशा शिजायच्या आहेत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता ह्या सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत, अगदी त्याचा पूर्ण आपला गर आहे तो काढून घेतलेला आहे. आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. मी इथं तेलाचाच वापर करणार आहे. तेल हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल हलकंसं गरम केलं की यात आपल्याला अगदी पाव चमचा म्हणजे मसाल्याच्या डब्यामधला पाव चमचा आपल्याला मेथी दाणे घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. मेथी दाणे आणि हिंगाचा स्वाद खूप छान प्रकारे ह्या मेथांब्याला मिळणार आहे. आता 2 सुक्या लाल मिरच्या पण इथं मी घातलेल्या आहेत. आता ही फोडणी आपली झाल्यानंतर लगेचच यात आपल्याला आपण ज्या कैरीच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत.
आता गॅसची फ्लेम इथं मी बारीकच केलेली आहे. आता फोडी आहेत त्या आपल्याला अगदी 1-2 सेकंद परतून घ्यायच्या आहेत. तेलात मेथीदाणे आणि हिंगामध्ये ह्या फोडी आहेत त्या छान परतून घ्यायच्या आहेत. आता ह्या फोडी परतून झाल्या की ह्यात आपल्याला जेवढं आपल्याला ह्या कैरीसाठी मीठ लागेल तेवढं मी आत्ताच मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कैरीला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच ह्या आपल्या कैरी आहेत त्या छान अशा मऊसूत शिजल्या जातील. एक 2 ते 3 सेकंद ह्या परतून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला इथं झाकण लावून एक वाफ आणून द्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटाची आपल्याला इथं वाफ आणून द्यायची आहे. आता इथं बघू शकता 1-2 मिनिटाची वाफ आलेली आहे आणि हलकंसं कैरीला पाणी पण सुटलेलं आहे. आता कैरी आपल्या बघायचं की मऊसूत झालेले आहेत का शिजलेले आहेत, तर इथं बघू शकता कैरी आपली छान अशी मऊसूत शिजली गेलेली आहे. अगदी पाव वाटीच आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे आणि परत झाकण लावून आपल्याला 1-2 मिनटं परत ह्याला शिजवून द्यायचं आहे, कारण हे आपल्याला पूर्णपणे नरम करून घ्यायचे आहेत. आता इथं कैरी आहेत त्या परत छान अशा मऊसूत झालेल्या आहे. हलकासा कलरसुद्धा ह्याचा फिका झालेला आहे. आता ह्या कैरी आहेत त्या पूर्णपणे शिजल्या गेलेल्या आहेत. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि जेवढ्या कैरी त्याच्या निम्मा आपल्याला गूळ घालायचा आहे. साधारण 2 वाट्या माझा कैरी होत्या, तर ह्यासाठी मी 1 वाटी गूळ वापरलेला आहे किंवा तुमच्या चवीनुसार गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. कैरी जर जास्त आंबट असेल तर गूळ हा थोडासा जास्त वापरावा. आता हे गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही आहे. त्यामुळे एक 2 ते 3 मिनिटंच आपल्याला हे शिजवून द्यायचं आहे. जास्त वेळ ह्याला शिजवू नका, नाहीतर मग तो पाक आहे तो अगदी घट्ट तयार होईल आणि कैरीच्या फोडी आहेत त्यासुद्धा चिवट होतील. त्यामुळे हे आपल्याला फक्त गूळ हलकासा वितळूस्तोपर्यंतच एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. परत एकदा झाकण लावून ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. आता मस्त आपलं इथं छान अशी कैरी शिजली गेलेली आहे, गूळ पण छानपैकी वितळला गेलेला आहे. आता हे आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ह्याला आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. इथं मस्त आपला मेथांबा तयार झालेला आहे. ह्याच्या पुढं जास्त तुम्ही शिजवू नका, नाहीतर मग तो गुळाचा चिकट आणि एकतारी पाक तयार होईल आणि मग त्या फोडी पण आहेत त्या जास्त चामट अशा होतील. त्यामुळे इथंच आपण गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या भरणीमध्ये तुम्ही हे एक महिनाभर छान असे राहू शकतं आणि नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. धन्यवाद.